करतो. आपल्या गावची पोरं इंग्रजी शिकायला बाहेर पाठवू नका, असा शपथविधी तुम्ही करू शकता, कारण तुमच्याजवळ वटवृक्ष मोठा आहे. दशरथरावांसारखी माणसं आहेत, त्यांच्या भोवती तरुणांनी बसा. जिल्हा परिषदेला डिजिटल करा. नसेल गव्हर्नमेंट पैसा देत जिल्हा परिषद, तर एखाद्या इंग्रजी दोन टीचरला आपल्या गावातल्या गावात पैसा ठेवा. एखाद्याची नथ मोडा, कुडी मोडा, पाटली मोडा, पण शाळेला पैसे द्या. माझ्या बहिणीनो, धरू नका माझा राग, लागते मी तुम्हा माग, एवढा विचार डोक्यात साठवा. आपल्या बाळाला शाळेत पाठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा, आपल्या बाळाला
शाळेत पाठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा.
आपल्या बाळाला शाळेत. शेजाऱ्यांचा दामू रामू कितीतरी शिकतोया, सारखं तर लिहतोय, इंग्रजी बोलतोय, साहेबावानी नटतोया. शिकायला लाजू नको ग, येडवानी वागू नको ग, अडाणी राहून बाई ग, वाटुळ करू नको ग. शिकली नाही ती नागून भागू, ज्ञान कस तिच्याकडं मागू, तिच्या दारिद्र्य दुःखाची परवड कुणाला सांगू. लाव ग लाव सावित्रीबाई फुल्यांचं, फातिमा शेखचं कुंकू कपाळी लाव. फातिमा, लोक बोलतात हिंदू बहुत खतरे में है. अरे, मुसलमानाची पोर डीएड झाली आणि ज्योतिबांनी काढलेल्या शाळेला एक मास्तरीन पुरत नाही, कारण त्यावेळेचे कर्मकांडी लोक पोरी शाळेत गेल्यावर पोरींना कापायचे आणि मास्तरणीला फाशी द्यायचे. त्याची पर्वा न करता सावित्रीबाई फुले शाळेत मास्तरीण म्हणून उभ्या राहिल्या आणि तिला मदत करण्यासाठी प्राण जाएगा तो भी चलेगा, सावित्रीबाई मी मदत करूंगी, अशी एक मुसलमानाची पोरगी फातिमा शेख सावित्रीबाईंना उपशिक्षिका म्हणून लाभली. या दोघींच्यासाठी उपकार. म्हणून माझ्या राजा हो, मी या ठिकाणी थांबतो, पण मला 150 रुपये.